शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेल्या पीक विम्याच्या तुटपुंज्या रकमेवरून अनेक चर्चा त्या ठिकाणी आता सुरू झालेल्या आहेत. अगदी शंभर रुपये ते पाचशे रुपयापर्यंत रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा झाली आहे. पण मग नुकसान तर जास्त झाले आणि भरपाई तर त्या ठिकाणी कमी आलेली आहे, असा प्रश्न अनेक शेतकऱ्यांसमोर त्या ठिकाणी उभा ठाकला आहे. पीक विमा योजनेमध्ये नियमानुसार किमान एक हजार रुपये भरपाई देण्याचा त्या ठिकाणी नियम आहे. त्याचप्रमाणे भरपाई नेमकी कशी कॅल्क्युलेट केली जाते, ती नेमकी कशावरती अवलंबून असते, कशी वितरित केली जाते, ज्यांना आतापर्यंत कमी भरपाई नुकसान भरपाई त्या ठिकाणी आलेली आहे, कमी पीक विमा त्या ठिकाणी आलेला आहे, त्यांना परत पीक विमा मिळणार का, या संदर्भातीलच एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत न चुकता पहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब देखील करा. त्यांच्या खात्यामध्ये सध्या खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील विमा भरपाई त्या ठिकाणी आता जमा होत आहेत. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना ही भरपाई त्या ठिकाणी मंजूर झालेली आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही भरपाई त्या ठिकाणी चांगली चर्चेत त्या ठिकाणी आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई जमा झाल्याचं त्या ठिकाणी बँकेचे मेसेज खूप ठिकाणी त्या ठिकाणी व्हायरल झालेत. मग त्या शेतकऱ्यांना शंभर असेल, दोनशे रुपये असेल, तीनशे रुपये असेल, पन्नास रुपये असेल, सत्तावन्न रुपये असेल, अशा रु रुपयापासून त्या ठिकाणी भरपाई मिळायला दिसत आहे. पीक विम्यासाठीची भरपाई ते निश्चित करण्यासाठी काही नियम आहे आणि तसेच जे काही नियम जे काय आहेत ते शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये विमा भरपाई देण्याचा त्या ठिकाणी आहे. मग एवढी विमा भरपाई नक्की कमी कशी मिळाली ते आपण त्या ठिकाणी आता पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो की आता जी काय पीक विमा भरपाई आहे तर मुळात पीक विमा संरक्षण रक्कम किंवा विमा संरक्षित क्षेत्र, नुकसानग्रस्त क्षेत्र, क्षेत्रात किती टक्के नुकसान झालं याच्यावर त्या ठिकाणी अवलंबून असते. मुळात विमा संरक्षित रक्कम कमी असेल तर खात्यात जमा होणारी भरपाई देखील त्या ठिकाणी कमी असणार आहे. पण विमा संरक्षित क्षेत्र आणि विमा संरक्षित रक्कम जास्त असूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भरपाई कमी येऊ शकते, कारण यावेळी नुकसानग्रस्त क्षेत्र आणि नुकसानीची टक्केवारी त्या ठिकाणी महत्त्वाची असते. आता यानंतर समजा एखाद्या शेतकऱ्याचे एक एका हेक्टरवर पिकाचे पावसामुळे त्या ठिकाणी नुकसान झाले, आता संबंधित तक्रार शेतकऱ्याने दिली तर विमा कंपनी त्या शेतकऱ्याच्या नुकसानीचा पंचनामा करून किती क्षेत्राचे किती टक्के नुकसान झालं हे त्या ठिकाणी निश्चित करत असते. ज्यावेळेस तुम्ही त्यावेळेस वैयक्तिक क्लेम केला असेल त्यावेळेस तुमचं ते काय पंचनामा करायला कंपनीचा तो काय माणूस त्या ठिकाणी आला असेल. मग अनेकदा काय होतं की विमा भरपाईच्या तक्रार दिल्यानंतर जेवढ्या क्षेत्राचे नुकसान सांगितले तेवढ्याच नुकसान त्या ठिकाणी ग्राह्य धरले जातं असं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटतं. पण आता नेमकं कसं आहे की प्रत्यक्षात नुकसानग्रस्त क्षेत्र पंचनामा केल्यानंतर ते त्या ठिकाणी निश्चित केलं जातं. आता एकदा नुकसानग्रस्त क्षेत्र ठरवल्यानंतर महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे नुकसानीच्या टक्केवारीचा. आता ही टक्केवारी नेमकी कशी काढली जाते? आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यात किती टक्के नुकसान झाले हा मुद्दा महत्त्वाचा असतो. म्हणजे नुकसानग्रस्त क्षेत्र जे किती आहे किंवा किती टक्के नुकसान झालं आहे यावरून त्या ठिकाणी तुम्हाला जी काय भरपाई मिळणार आहे ती भरपाई त्या ठिकाणी ठरत असते. आता यापुढे जर का आपण जर पाहिलं तर समजा एका हेक्टरवरील पिकाचं नुकसान झाले पण नुकसानीची टक्केवारी आहे आता दहा टक्के, दहा टक्के तुमचं नुकसान झालं तर मिळणारी भरपाई किती कमी कमी असेल. पण जर नुकसानग्रस्त क्षेत्र जर अर्धा हेक्टर जर नुकसान जर तुमचं झालं एका हेक्टरपैकी तर नुकसानीची टक्केवारी त्या ठिकाणी तीस टक्के असेल तर भरपाई त्या ठिकाणी जास्त मिळू शकते. थोडक्यात विमा भरपाई शेतकऱ्याच्या नुकसानग्रस्त क्षेत्र आणि टक्केवारीनुसार एकाच मंडळाची शेतकऱ्यांना विविध भरपाई त्या ठिकाणी मिळू शकते.
आता याच्यानंतर जर का आपण पाहिजे जर झालं तर मिळणारी जी काय भरपाई ती कोणत्या विमा संरक्षित बाबीतून त्या ठिकाणी मिळाली आहे, म्हणजे एकूण चार ट्रिगर आहेत, तर त्या चार ट्रिगरपैकी कोणत्या ट्रिगरमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला बसवलं आहे, आता हे देखील त्या ठिकाणी महत्त्वाचं असतं. आता शेतकऱ्यांना पिकांचे पंचनामे वैयक्तिक पातळीवरती जर झाले तर शेतकऱ्यांना मिळणारी भरपाई वेगवेगळी त्या ठिकाणी असू शकते, पण अग्रिम भरपाई किंवा वाईड स्प्रेडमध्ये नुकसान गेल्यानंतर ही भरपाईची रक्कम ही त्या ठिकाणी क्षेत्रानुसार बदलत असते. मग हे सुद्धा आपण त्या ठिकाणी समजून घ्यायला हवं. आता पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना किमान एक हजार रुपये विमा देण्याची त्या ठिकाणी तरतूद आहे, यावरून सध्या जोरदार चर्चा देखील त्या ठिकाणी सुरू झाली आहे. पण अनेक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली रक्कम ही एक हजार रुपयापेक्षा सुद्धा कमी आहे. असं का होतं किंवा असं प्रश्न शेतकरी विचारत आहेत की मुळात शेतकऱ्याला पीक नुकसानीपोटी आलेली रक्कम ही एक हजार रुपयापेक्षा कमी जर असेल तर वरची एक हजारापर्यंतची रक्कम सरकार त्या ठिकाणी देत असतं. आता सर्व विमा अर्जातून मिळणारी भरपाई एक हजार रुपयापेक्षा कमी असेल तर सरकार वरची रक्कम देतं. समजा एखाद्या शेतकऱ्याला त्याने हंगामात केलेले एकूण विमा अर्जातून मिळालेली भरपाई केवळ पाचशे रुपये असेल असं समजा, तर राज्य सरकार त्या शेतकऱ्याला पाचशे रुपये देते. असे नुकसानीचा दावा केलेल्या शेतकऱ्याला किमान एक हजार रुपये त्या ठिकाणी भरपाई मिळत असते. आता राज्यात एक हजार रुपयापेक्षा कमी संरक्षित रक्कम असलेल्या अर्जांची संख्या त्या ठिकाणी मोठी आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये अशा अर्जांची संख्या एक लाख सत्तावीस हजार पाचशे ऐंशी होती, तर खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये एक हजार रुपये कमी संरक्षित मिळायची जी काही अर्ज संख्या आहे ती एक लाख सहा हजार तीनशे पस्तीस त्या ठिकाणी आहे. म्हणजेच या अर्जासाठी मिळणारी कमाल भरपाई एक हजारापेक्षा कमीच राहणार हे त्या ठिकाणी निश्चित आहे. शेतकरी मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये देखील बघा बघू शकता तुम्ही शंभर रुपयापेक्षा विमा संरक्षित जे काही अर्ज मिळाले होते ते अर्ज चार हजार नऊशे एकोणीस होते. आता त्या ठिकाणी एकशे एक ते पाचशे रुपयापर्यंत विमा संरक्षित रक्कम ही असलेले त्याच्यात जे काही अर्ज आहे ते तेहतीस हजार आठशे तेवीस होते, तर पाचशे एक ते एक हजार रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी चौसष्ट लाख पाचशे ब्याण्णव अर्ज होते. आता खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये एक लाख सहा हजार तीनशे पस्तीस अर्जांची विमा संरक्षित रक्कम ही एक हजार रुपयापेक्षा त्या ठिकाणी कमी आहे. पण मग म्हणजे असं होतं की खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये या अर्जासाठी मिळणारी भरपाई एक हजार रुपयापेक्षा कमीच असणार आहे, पण सरकारला मिळालेली जी काय भरपाई ती एक हजार येथील तफावत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करेल, हे गणित त्या ठिकाणी असतंय.